diva शहरातील 18 वर्ष जुन्या अनंत पार्क या रहिवासी सोसायटीवर उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर महापालिकेने कारवाईचा बडगा उगारला आहे. रहिवासी यामुळे आता चांगलेच आक्रमक झाले असून कारवाईसाठी आलेल्या महानगरपालिकेच्या पथकाला रहिवाशांनी रस्त्यावर आंदोलन करून माघारी परतवलंय. बेघर व्हावं लागणार असल्याने रहिवासी चांगलेच हवालदिल झाल्याने आज रहिवाशांनी उपमुख्यमंत्री Eknath shinde यांची मंत्रालयात जाऊन भेट घेतली आहे. अनंत पार्क या सोसायटीला नोटीस आल्यापासून शिवसेना या रहिवाशांसोबत आहे. काल महापालिकेला विरोध करण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख रमाकांत मढवी यांच्या नेतृत्वात सर्व शिवसैनिक रस्त्यावर उतरून महापालिकेच्या कारवाईला विरोध दर्शवत होते. यावेळेस खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कारवाईसाठी आलेल्या पदाधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केल्यानंतर अखेर पालिकेला कारवाई थांबवावी लागली. 18 वर्ष जुन्या अनंत पार्क सोसायटीमध्येच या संदर्भात कायदेशीर मार्ग काढण्याचं काम सुरू असून एकही रहिवाशाला बेघर होऊ देणार नसल्याचं आश्वासन यावेळेस उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी दिलं आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख रमाकांत मढवी, उपशहर प्रमुख नगरसेवक शैलेश पाटील, उपशहर प्रमुख ॲडव्होकेट आदेश भगत, गणेश मुंडे, नगरसेवक अमर पाटील, दीपक जाधव, विभाग प्रमुख उमेश भगत, चरणदास म्हात्रे यांच्यासह अनेक जण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.